आहे मैदा, मैद्याचा नाश्ता बनवणार आहे मी. या कपनी 2 कप मैदा घेतलेला आहे. ओवा घेतलेला आहे, यामध्ये 1 चमच ओवा घातलेला आहे. कलरसाठी थोडी हळद घातलेली आहे. जिरा पावडर अर्धा चम्मच, धने पावडर अर्धा चम्मच, लाल तिखट अर्धा चम्मच, तर मीठ घातलेलं आहे. पॅन ठेवलेला आहे गॅसवरती, पॅन गरम झालेला आहे. त्यामध्ये तेल घालत आहे. तेल घातलेलं आहे, तेलाला गरम होऊ द्यायचं. हे गरम तेल यामध्ये घातलेलं आहे मैद्यामध्ये. मिक्स करायचं असं पूर्ण मिक्स करून घेणार आहे. पूर्ण अशी चोळून घ्यायचं आणि मस्त स्मूथ झालेलं आहे. आता याला भिजून घेत आहे. हे काळे मिरे घातलेले आहे, त्यामध्ये 3-4 काळे मिरे बारीक करून घेतले. पाणी घालत आहे. जसा चपातीला आटा भिजवतो त्याप्रमाणे आटा भिजवायचा आणि याचा मस्त डो बनवायचा. याला लाटून घ्यायचं. अशा पातळ पातळ चपाती अशा या टाईपच्या अशा मोठ्या मोठ्या 2 लाटून घेणार आहे.
अरे स्टॉप टेकनी असून काही फायदा नाही होत.
पूर्ण आता हे यावरती टाकलेलं आहे. याला पण मस्त असं तेल लावून घ्यायचं. याला आता या पद्धतीने गोल करून असं लाटून घ्यायचं. त्याला असंच राहू द्यायचं. आता असं कापायचं. असं कापून घ्यायचं. लहान मुलांना नाश्ता, मोठ्यांना पण सोपा नाश्ता आणि खारट तिखट नमकीन वाला नाश्ता. आता आपण पॅन ठेवलेला आहे, तेल घातलेलं आहे त्यामध्ये. तेल गरम होऊ द्यायचं. काढून घेतलेले आहे. आता आपण दुसऱ्या त्याच पद्धतीने सर्व बनवून घ्यायचे. गरम झालेलं आहे. आता आपण तेलामध्ये घालूया. झटपट नाश्ता आणि टेस्टी कुरकुरीत नमकीनवाले आहे. असे पलटवून घ्यायचे. पलटवले म्हणजे दोन्ही तरफ बराबर होते आणि छान कुरकुरीत लागते. कमी गॅसवर 2 ते 3 मिनटं फुल गॅसवरती, हे कमी गॅसवरती होऊ देत आहे. याचप्रमाणे आपण सर्व नाश्ता बनवून घेऊया. असे लालसर आलेले आहे, थोडा कलर आलेला आहे आणि कुरकुरीत झालेले आहे. थोडे मोठे मोठे आहे तर थोडा वेळ लागते. आतमधून कच्चे नाही राहावं म्हणून कमी गॅसवरती ठेवायचे. हे बघा, काढून घेत आहे. काढलेले आहे. याचप्रमाणे सर्व बनवून तळून घेऊया. हे बघा, डिश रेडी आहे. मस्त कुरकुरीत झालेले आहे. नाश्ता रेडी आहे. कुरकुरीत नाश्ता रेडी आहे, कुरकुरीत आहे, छान खारट तुरट मस्त. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद. माझा व्हिडिओ जरूर जरूर बघा, सबस्क्राईब करा, पूर्णपणे व्हिडिओ बघा.